श्री स्वामी समर्थ. तुम्हाला दोडक्याची भाजी माहीतच असेल, दोडके ज्या आपण बाजारात भेटतो आज ते म्हणजे ठेसा ठेसा बनवलेला आहे. बघू शकता मस्त ठेसा झालेला आहे माझा, गरम गरम पावसाचा खूप भारी लागतो. बघू शकता मी दोडके आणलेले होते, त्याचे सालपट काढून घेतले, ते सालपट मी कधी फेकत नाही, त्याचा नेहमी ठेसा बनवते मी. तर मी इथे लसूण घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहे, मस्त आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं ते सगळं. आणि कांदा, एक कांदा घेतलेला आहे, मोठा चांगला कांदा कापलेला आहे आणि आपल्याला खलबत्त्यामध्ये मस्त वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर मिक्सरमध्ये पण वाटा, का मिक्सरमध्ये खूप बारीक होतं ते, आपल्याला पूर्ण चटणी नाही करायची, आपल्याला नॉर्मल ठेचा जसं करतो तसंच करायचं आहे. आणि आपल्याला तव्यावरच करायचं, ते कढाई बडाईमध्ये नाही करायचं. आपण कढाईमध्ये भाजी करतो ते तव्यामध्ये त्याला टेस्ट येतो ठेचाला. तर कांदा टाकायचा आपल्याला तेलामध्ये, मस्त लाल करायचा आहे तो कांदा आणि खूप भारी लागतो तो ठेचा. तुम्ही नक्की करा. शेंगदाण्याचा ठेचा खाल्ला असेल तुम्ही तर तुम्ही दोडक्याचा सालपटाचा ठेचा करून बघा कसा होतो आणि त्या चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप भारी होतं. तर बघू शकता माझा ठेचा तयार झालेला आहे. इथे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. इथे माझा ठेचा तयार झाला आहे. याच्यावर थोडंसं मी पूर्ण परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून दिलं आहे मी. मस्त 5-10 मिनटं मस्त थोडंसं शिजून द्यायचं, आपल्याला काही करायचं नाही. आता माझा ठेचा तयार झाला.